स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आज आपल्याकडं जे मी लग्नाचे व्हिडिओ टाकले होते तुम्ही पाहिलेला आहे शॉर्ट, ते मोनिका आणि वैभव जे माझ्या मोठ्या दिरांचे सून आणि मुलगा आहे, तर ते आपल्याकडं आज गडंगण जेवायला येणार आहेत, म्हणजे हळद काढायला. तर पूर्ण ब्लॉग शर्टपर्यंत बघा नवरा नवरी आणि स्वयंपाकात मी काय काय बनवणार आहे. आज आहे संकष्टी, तर मोनिकाची संकष्टी आहे, तर तिच्यासाठी मी फराळाचं आणि वैभवसाठी पूर्ण ताट भरून जेवण. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर चला आपण सुरुवात करूया तयारीला. तर मी बनवणार आहे राजमा, तर त्यासाठी मी राजमा इथं शिजवून घेतला आहे. सोबत त्यात मिक्स करणार आहे बटाटा, बटाटा पण शिजवून घेतला आहे. तर चला आपण याच्यातच साल काढून घेऊया. हा बटाटा मी शाबूला पण वापरेन आणि भाजीला पण, टू इन वन. तर नवरी पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहे. इथून पुढे तर ती येतच राहील, पण पहिल्यांदा आल्यानंतर थोडंसं काहीतरी वेगळं करायला पाहिजे ना. तर चला, या ठिकाणी मी राजमा शिजायला घातला होता, थोडंसं चिमूटभर मीठ टाकून आणि दालचिनी टाकून. तर ते आता मी जाळीमध्ये काढून घेतलेलं आहे, कारण आपल्याला आता फोडणी टाकायचं आहे. बटाटे पण आपले शिजलेले आहेत आणि मी एकटीच आहे. नवरदेवाचं पण जेवण बनवायचं आहे आणि उपासाचं नवरीचं पण. भाजीची तयारी करत करत मी इकडं बासुंदी बनवायला ठेवले. मोहरी, जिरे, आपण बनवून घेतलेली ग्रेव्ही. ग्रेव्ही छान अशी तेलामध्ये भाजलेली आहे आणि तेल सुटायला सुरुवात झाली की त्यात आपण आता तिखट मीठ, हळद, काळा मसाला, कसुरी मेथी, गरम मसाला, लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे म्हणजे कट छान यावं म्हणून, आणि थोडंसं पाणी आणि चवीपुरतं ग्रेव्हीमध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि आता आपण शिजवून घेतलेलं राजमा आणि बटाटा ते त्यामध्ये टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त अशी आपली रबरबीत सुकी भाजी बनून तयार झाली. आणि तेल सुटेपर्यंत परत हे भाजी आपल्याला थोडंसं पाणी टाकून गरम पाणी वापरून शिजवून घ्यायचं आहे. इथं लागली मी आता चपात्या बनवायला. तर गरम गरम चपात्या, थोडं उशिरा स्वयंपाक बनवला कारण त्यांना यायला उशीर झाला, त्यामुळे मग अगोदर केलं तर स्वयंपाक गार होईल म्हणून मी
किरण भाजी केली का? काढली होती का?
दिली दळण केली बायकोने.
हां.
ती दुधाची एक सोय घरून झाली म्हणून चांगलं आहे. याच्यावर आहे ड्रेसिंग टेबलवर. सम्राट खाली टाकल खिडकीतून गाडीवर म्हणून आत ठेवलं. बासुंदी आपली बनत आली आहे. हे बघा, यामध्ये मी बदामचं पावडर ही केलं आहे, दूध बनवून टाकले बदामचं. आता टाकूया आपण यामध्ये साखर. जास्त गोड करणार नाही कारण आटल्यामुळं दुधात गोड चव आलेली असते. तर आणखीन दहा मिनिट मी आटवेल आणि फ्रीजमध्ये ठेवेल, म्हणजे गार होईल आणि घट्टही होईल बासुंदी. तळते मी उपासाचे अगोदर कुरड्या पापड्या आणि मग परत भजे पापड, कारण नवरीबाईची आहे चतुर्थी. चिप्स काढते अगोदर. शाबूच्या कुरड्या दोन तीन वर्ष जुन्या आहेत, बघू किती फुलते आता. शाबू बटाट्याच्या चकल्या. आता नंबर आहे कुरड्या पापड्या. हो ग, ती खायचंय तुला?
हे बघा, चार कलरच्या तळल्या मी कुरड्या. आता थोडंसं पट्टी पापड. पाठीमागं सरक बाळा, तेल उडतंय. जा आत जा सोप्यावर जा, मी देते खाऊ, जा पोळते बाळा. ओ झालं, थांब. कुरड्या पापड्या झाल्या. आता चला पीठ भिजलेलं आहे, मस्त अशी कांदा भजी बनवून घेऊया. आता नंबर आहे भजी. सगळा स्वयंपाक झाला माझा, फक्त शाबू राहिलाय, भिजायला घातलाय. तर चला दाखवत भजी. इथं उपासाचं पापड, खाली साधं चपात्या आहेत, इथं लाडू ते ठेवले, इथं आहे वरण, भात, भाजी. नवरा नवरीला यायला वेळ होता, तोपर्यंत म्हणलं चला भांडे पडलेत ना स्वयंपाकाचे भरपूर, तर भांडे धुवून घेऊया. आणि थोडं व्हॉइस ओव्हर करताना जो आवाज येत आहे तर सम्राट खेळतोय, तो ऐकत नाही, थोडं तुम्ही इग्नोर करा, समजून घ्या. छोटं बाळ आहे, एकतर मला तो दुसऱ्या रूममध्ये जाऊन एडिट करू देत नाही, माझ्यासोबतच येतो आणि त्याची खेळणी कितीही त्याला सांगा तो शांत बसत नाही, थोडंसं समजून घ्या प्लीज. नवरीबाईसाठी बनवला गरम गरम साबुदाणा खिचडी. नवरा नवरीसाठी मी ताट वाढते. ओ काय रे बाळा, काय झालं? थांब. मी दादाला जेवायला वाढते बाळा, थांब की. थांब बाळा, झालं. दादाला जेवायला वाढू. हो ग पिल्लू. नवरीचं शाबू शेंगदाणे. हो ग. चिक्की. तर पूर्ण जेवणाची तयारी झाली, ताटही मी वाढून घेतलीत. तर लोकेशन सेट केले, पाचच मिनिटात नवरा नवरी येतील. आणि माझ्या पिल्लूचं लल्लू लल्लू चालू नाही.
नवरा नवरी इथे जेवायला बसलेले आहेत आणि लाजत आहेत.
हां, झाली की.
त्यां जेवण झालं, त्यानंतर त्यांचा नवरा नवरीला जे करायला पाहिजे ते केलं,
चाला बाई वैभव नवरदा.
कपडे ते केले. जरी घ नवरदेव घरचा असला तरी शेवटी नवरदेव झालाय म्हणून त्यालाही कपडे केले. आणि माझ्या घरी जे बी नवरा नवरी येतील तर मी दोघालाही फुल कपडे करते, एकाला करून एकाला मी सोडत नाही. कारण बऱ्याच ठिकाणी नवरीला कपडे करतात, नवरदेवाला करत नाही. तर लग्न नवरदेवाचं पण झालंयच ना, मग आपण जेवायला बोलवलंय, नवऱ्याचं पण लग्न झालंय, नवरीचं पण झालंय, मग दोघालाही कपडे करायला पाहिजे.
अ ट्रे आपलाय. इकडं बघा,
मला तरी असं वाटतं, तुम्हाला कसं वाटतं कमेंट सांगा.
ट्रेन येशील बघ.